बघ रे जोडीदार राजाची मुलं जशी गुलाबाची फुलं आणि तुझी मुलं तशी कुत्र्याची पिलं.
वा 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 वा.
कुत्र्याचं पिल्लं.
या इथं डबड मोडलं तुझं
माझ्यावर पाय पाय कर ए
का रे नोकर तुझी बायको भादवीच्या महिन्यात कुत्रीच्या कळवंडीत असते काय?
नाही कुत्र्याच्या घरा नाही काय त्याला कळ त्याला कळत नाही आणि मला ओळख नाही.
म्हणजे कसं काय म्हणतोय? कळवंड घरात शिरली होती. आणि हे म्हणते ते, मला गेले नाही का?
बघा पोरगं काय म्हणलं लग्न नग म्हणलं.
मासाहेब मुलांचं वाक्य कानावर पडतात मनाला समाधान वाटत आहे त्यांचं म्हणणं आहे की आमच्या ताईचं लग्न अगोदर करा आणि त्यानंतर आमचं लग्न केलं तरी चालेल.
हा, मग हा
ठीक आहे त्यांच्या इच्छेप्रमाणे होईल.
शबास महाराज आजच्या दरबाराचं थोडं वरण करतो.
बरोबर आहे
बरं
वरण कर, मी भात करतो.
हे वर्णन करतो.
हा इकडे येऊन.
आणि खात
आजचा दरबार कसा?
त्याचा
आकाशात उंदराचा दरबार.
ए, उंदराचा का मांजराचा?
हा, इंद्राचा दरबार.
अरे मग बोलता येत नाही तर बोलतो कशाला? इंद्राचा बोल बोल की.
नाही नाही का मग तसंच म्हणत होतो की आकाशात इंद्राचा दरबार पाताळात शेषाचा दरबार आणि या मान्यमध्ये प्रभू रामचंद्रांचा दरबार.
वा वा. रामायणातली आपल्याला बरीचशी माहिती दिसते.
मग चौदा वर्ष रामायण तोंड पाठ केलं.
बर.
माग पोती दर्पण पुढं वाचत बसतोय.
काय आम्हाला काय धंदा करतोय
पाठीमाग
अरे शब्द शब्द चुकला तर मागणं पुढं घेतो.
ती माझा पाठीवर असते. हा हा.
आजच्या दरबारात तुम्ही कसे दिसता?
मी कसा दिसतो?
प्रभू राम.
प्रभू राम.
हाय हाय माहिती आहे.
विशाल महाराज कसे दिसतात?
कसे?
लक्ष्मण
लक्ष्मण.
ताईसाहेब कशा दिसतात?
कशा?
आकाशातली शुक्राची चांदणी
चांदणी.
हा
मासाहेब कशा दिसतात?
कशा?
कौशल्या माथा.
वा वा.
माझा जोडीदार कसा दिसतो? राम लक्ष्मणाची सतत सेवा करणारा वीरपुत्र हनुमान. अरे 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 अरे. हे पाय बांधा, हे पाय बांधा. कुठं चाललाय?
सूर्य गिळायला.
कुठं आहे सूर्य?
हे काय?
गाढवातील लाईट मरकुरी आहे की.
लाईट आहे काय
मरशील गरबार जळून जाईल तुझं.
लाईट आहे काय
मग काय तर साऱ्या सायलन्सर पेटल तुझा.
मला वाटलं
छ्या, आईला हनुमान म्हणून तर उड्डाण मारले तरी म्हणलं पाय धरा याच. राम लक्ष्मण
राम लक्ष्मण
चांदणी कौशल्या माता हनम्या.
चांदणी कौशल्या माता.
आणि म्या- हाय हनुमान
अन्य कुठला?
गारडीचा हनम्या. तुला हनुमान म्हणल्यावर उड्या मारतोय तू.
आणि आपण कसे दिसता?
मला कशाला आता हो?
आठवू द्या.
मी आपला दशरथ राजा.
दशरथ राजा.
आयला तर
राम लक्ष्मणाचा बाप होतोय नाही हा?
सगळ्याचाच बाप झाला.
बाप झाला का आईला डबल लोड होतोय राव
मग कोण झालं अरे कळत नाही तर बोलतो कशाला
यानं पान फाडलं हो
आणि बापाचं लावलं होय
साहेब या लग्नाची सर्व जबाबदारी माझ्यावरती सोपवा
हा तुमच्यावरच सोपवलेले आहे.
ठीक आहे हा या
येऊ का मी?
काका साहेब ताईसाहेबांच्या लग्नाची व्यवस्था करा ही सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे पण तुम्हाला एक मला विचारायचं आहे आज रविवार दिवस शाळेला सुट्टी आहे तर आमचं असं मत आहे आज ना उद्या ताईसाहेबांचं जर लग्न झालं ताईसाहेब त्यांच्या त्यांच्या सासरी जाणार मग त्याच्यासाठी त्यांना त्या राष्ट्रातला सुख सोहळा बघायला मिळेल का तेव्हा ए- आम्ही जरा बगीच्यात फिरण्याकरता जाणार आहे.
हा हो. बरोबर आहे. विचारा बर. हा. नाही मिळणार जा.
सगळं दाखवा त्यांना.
काय दाखवा
नऊ बगीचा
फिरून बगीचा दाखवा
बगीचा
ठीक आहे आता साहेबांना काय सांगितलं तुम्हाला माहित आहे लग्नाची सर्व जबाबदारी त्यांनी माझ्यावरती सोपवली आहे
हा विश्वास शिकतो मी ना
सगळं सगळं घरी न्या म्हणले
याकरता तुम्ही सुद्धा या राष्ट्राचे नोकर आहात
तर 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 तर
मग
या लग्नामध्ये सहकार्य करणं तुमचं कर्तव्य आहे.
पहिल्याच पंक्तीला बसतो
माग राहतय ना राहतय
पहिल्या पंक्तीला बसतो म्हणजे जेवणाबद्दल
आम्ही मग कसलं सहकारी
सहकार्य म्हणजे असं कुणी जवळ किती आहे
मुलीचं वय अठरा वर्षाचं आहे हो, अठरा वर्षाचं मुलगी
आहे का नाही? अठरा वर्षाची मुलगी मग आता तिला नवरदेव किती वर्षाचा पाहिजे
वीस वर्षाचा वीस वर्षाचा असलाच पाहिजे नियमानं
हे नाही काय
हाय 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 माहिती आहे
मग असा जर मुलगा
त्याच्याशिवाय ते वळवळच करत नाही
म्हणजे ने टाकत पाहिजे
असा जर मुलगा तुम्हाला भेटला तर माझ्यापर्यंत घेऊन या त्याचा गुणधर्म पाहून त्या मुलीत आणि त्याचं लग्न लावून देऊ
हा ही म्हणतो त्यांचा गु कशाला बघायचा
अ,
ए, गुणधर्म गुणधर्म
हा गुणधर्म होय
हा.
गुणधर्म
अठरा वर्षाची मुलगी आणि वीस वर्षाचा मुलगा मी जरा शंका विचारू का हो?
हो. मुलगा.
विचार की विचार की ए, शंका
जरा शंका आली मला
कसली
असली तर विचार त्याचं काय नसतंय मी आहे तुला
अठरा वर्षाच्या मुलीला वीस वर्षाचा नेमका मुलगा नाहीच नवरदेव सापडला
हा.
हा
तर दहा दहा वर्षाचा दोन आणू का
दहा दहा वर्षाचा
आईला काय आलाय का
काय ना दहा दहा वर्षाचे दोन आणू का गाढवा आलं का काय गोळ झाला का तुझ्या घराण्यात लग्न चालतं का नव्हतं कोणाचं
काय गोळ झाला काय मग?
हा?
पहिलंच काय
काय नाही नाही काय हो मग तू वीस वर्षाचा नाही भेटला तर दहा दहा वर्षाचं दोन आणू का अरे तसं नसतं बोलायचं अरे वीस वर्षाचा नाहीच भेटला तर पाच पाच वर्षाचा चेहरा आणू का
दोन आणू का हे, हे. नाही भेटला या.
पाच आणि पाच दहा आणि दहा दहा वीस
आणि फेरावारीनं सोड महिन्या महिन्यावर तुझ्या आईचा शाना चार नवर वराडा परास नवरच झालं ज्याला
आणि वीसच खर्च होत नाही काय
अरे काय अक्कल आहे का नाही तुम्हाला
हा पहिलंच कार्य आमच्या हातनं पार पडतोय हो.
हं, लय नवऱ्याच
हा?
जाऊ द्या आम्ही खायच्या कामात आहे तो.
तुम्ही मुलगा शोधाय जाऊ नका तुम्ही काय करा त्या मुलीचा फोटो काढा आणि आमच्यापर्यंत घेऊन.